सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रचारार्थ बोरामणीत खासदार प्रणिती शिंदे आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची जाहीर सभा संपन्न. दोनशे चोपन्न अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ निवडणूक दोन हजार चोवीसच्या निमित्ताने काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सिद्धाराम सातलिंगप्पा म्हेत्रे यांच्या प्रचारार्थ खासदार प्रणिती शिंदे आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची जाहीर सभा दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास बोरामणी येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर संपन्न झाली. यावेळी प्रचंड संख्येने जमलेल्या जनसमुदायाला संबोधित करताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी यंदा सिद्धाराम म्हेत्रे साहेबांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणणे ही काळाची गरज असल्याचे त्या म्हणाल्या. महाविकास आघाडीचे सरकार येऊन तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी सिद्धाराम म्हेत्रे यांना तन मनाने साथ देऊन प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आवाहन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केले. माजी पंचायत समिती सदस्य धनेश असलारे यावेळी बोलताना म्हणाले की, बोरामणी गावासह अक्कलकोट तालुक्याला कोट्यावधी रुपयांचा निधी मिळवून देऊन विकास करणारे म्हेत्रे साहेबांनी कधीच आपल्या कामाचा गाजावाजा केला नाही. अशा विकास पुरुषाला निवडून देण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. मतदारांनी विरोधकांच्या पैशाच्या आमिषाला बळी न पडता निस्वार्थीपणे आणि निर्भयपणे मतदान करण्याचे आवाहन सिद्धाराम म्हेत्रे यांनी यावेळी केले. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य विजय राठोड, तुकाराम कोळेकर, विश्रांत गायकवाड, महेश पाटील, नागराज पाटील, गणेश काकडे, शब्बीर नदाफ, मल्लिकार्जुन पाटील, श्रीशैल नरोळे, व्यंकटेश मोरे, अशफाक बळुर्गी, महेश माने, बोरामणी पंचक्रोशीतील बहुसंख्य ग्रामस्थ, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.